डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे राजकीय कुसंगत. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणूक आचारसंहितेचा फटका कोणाला का आणि कसा बसतो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय कुसंगत. आचारसंहिता म्हणजे खोळंबा एवढाच आपला आडाखा आहे. आडाखा म्हणजे अंदाज. आचारसंहिता म्हणजे खोळंबा एवढाच आपला आडाखा आहे. राष्ट्रीय महापुरुषांना सुद्धा आता आचारसंहितेचा तडाखा आहे. राष्ट्रीय महापुरुषांना सुद्धा आता आचारसंहितेचा तडाखा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आचारसंहिता म्हणजे खोळंबा. आचारसंहिता म्हणजे खोळंबा एवढाच आपला आडाखा आहे. आचारसंहिता म्हणजे खोळंबा एवढाच आपला आडाखा आहे. राष्ट्रीय महापुरुषांना सुद्धा आता आचारसंहितेचा तडाखा आहे. राष्ट्रीय महापुरुषांना सुद्धा आता आचारसंहितेचा तडाखा आहे. राष्ट्रीय महापुरुषांना हा तडाखा का बसतो हे उलगडून दाखवणार हे कडवं. पक्षापक्षाचा आणि जातीपातीचा, पक्षापक्षाचा आणि जातीपातीचा महापुरुषांवरती शिक्का आहे. पक्षापक्षाचा आणि जातीपातीचा महापुरुषांवरती शिक्का आहे. म्हणूनच महापुरुषांच्या प्रतिमांनाही म्हणूनच महापुरुषांच्या प्रतिमांनाही आता आचारसंहितांमुळे धक्का आहे. म्हणूनच महापुरुषांच्या प्रतिमांनाही आता आचारसंहितेमुळे धक्का आहे. आता आचारसंहितेमुळे धक्का आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. पक्षापक्षाचा आणि जातीपातीचा, पक्षापक्षाचा आणि जातीपातीचा महापुरुषांवरती शिक्का आहे. पक्षापक्षाचा आणि जातीपातीचा महापुरुषांवरती शिक्का आहे. म्हणूनच महापुरुषांच्या प्रतिमांनाही म्हणूनच महापुरुषांच्या प्रतिमांनाही आता आचारसंहितेमुळे धक्का आहे. म्हणूनच महापुरुषांच्या प्रतिमांनाही आता आचारसंहितेमुळे धक्का आहे. आता आचारसंहितेमुळे धक्का आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. काढून टाका झाकून टाका, आयोगाचा आदेश, पुतळे असतील, प्रतिमा असतील, त्या एक तर काढून टाका किंवा झाकून टाका, जे शक्य आहे ज्या ठिकाणी ते. म्हणून काढून टाका, झाकून टाका, काढून टाका, झाकून टाका, आचारसंहितेची नियमावली आहे. काढून टाका, झाकून टाका, आचारसंहितेची नियमावली आहे. काढून टाका, झाकून टाका, आचारसंहितेची नियमावली आहे. आणि राजकीय कुसंगतीमुळेच महापुरुषांची ही गत झाली आहे. राजकीय कुसंगतीमुळेच महापुरुषांची ही गत झाली आहे. राजकीय कुसंगतीमुळेच महापुरुषांची ही गत झाली आहे. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं, काढून टाका, झाकून टाका, काढून टाका, झाकून टाका, आचारसंहितेची नियमावली आहे. काढून टाका, झाकून टाका, आचारसंहितेची नियमावली आहे. आणि राजकीय कुसंगतीमुळेच राजकीय कुसंगतीमुळेच महापुरुषांची ही गत झाली आहे. राजकीय कुसंगतीमुळेच महापुरुषांची ही गत झाली आहे. महापुरुषांची ही गत झाली आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय कुसंगत. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.